मान्य केसरकर साहेब खोटं बोलू शकत नाहीत. खैरे साहेब, आपल्याला विनंती आहे, चेकद्वारे आपल्याला पैसे दिलेत आपल्या नेत्याला आणि हे चेकद्वारे दिलेले पैसे हे आमचे नेते काही खोटं बोलू शकत नाहीत. तुमच्या नेत्याला विचारा अगोदर, केसरकर साहेबांनी एक एक कोटीचा चेक दिलाय की नाही म्हणून. त्याची खातरजमा करा आणि मग तोंडाला काळं फासण्याची भाषा करा. अहो, तुमचे नेते तुम्ही काय भाषा करताय? पक्षनिधी म्हणून किंवा मंत्री करण्यासाठी म्हणून तुम्ही असे शिवसैनिकाचे पैसे घेता आणि परत पुन्हा तुम्ही अं, धमक्या देता. खोटं तुम्ही बोलतात, आम्ही खोटं बोलत नाही. येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिक आपल्याजवळ राहिलेला नाही, त्याच्यामुळं वय झालंय तरी आपल्या लक्षात येत नाही. केसरकर साहेब खोटं बोलू शकत नाही. आपल्या नेत्यानं आमच्या केसरकर साहेबांकडनं एक कोटीचा रुपयाचा चेक घेतलेला आहे. तो पैसे परत करा, ते पैसे, त्या चेकचे पैसे तुम्ही परत करा, नंतर तोंडाला काळं फसण्याची भाषा करा.